झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात जिल्हा पोलीस प्रशासन ऍक्शन मोडवर, सर्व शाळांमध्ये जाऊन दिल्यात सूचना. अवैध वाहतूक, टवाळखोरांवरही करडी नजर. बदलापूरच्या घटनेने महाराष्ट्रातील वातावरण पूर्णपणे ढवळून निघाले. मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनही चांगलेच कामाला लागले असून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षेच्या विषयाला धरून ऍक्शन मोडवर आले. नुकतीच जिल्ह्यातील सर्व शाळांना भेटी देऊन प्राचार्य आणि संबंधित यंत्रणेला योग्य त्या सूचना देण्यात आल्या. लहान मुला मुलींच्या सुरक्षिततेबाबत सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, कंप्लेंट बॉक्स, सिक्युरिटी वॉल, कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी या संदर्भात गांभीर्य घेण्यात सांगण्यात आले. तसेच शाळांच्या परिसरात उभे राहणारे टवाळखोर, पानटपरीवाले यांच्यावरही कारवाई करण्यात येत आहे. शालेय अवैध वाहतूक करणाऱ्या चालकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. शाळेसमोरून जोरात मोटारसायकल चालवणे, बुलेटचा कर्णकर्कश आवाज करत जाणे यांनाही कारवाईचा झटका देण्यात आलाय. पोलीस अधीक्षक धिवरे यांनी मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन मुलींच्या सुरक्षिततेबाबत तपासणी केली. प्रशासनाच्या या भूमिकेमुळे तमाम पालक वर्गामधून समाधान व्यक्त होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.